फक्त 2500 रुपयात मिळणार सोलार, घरगुती वापरासाठी अत्यंत फायदा, लाईट बिल होणार शून्य. हे बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग अंतर्गत 100 युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलर अर्थातच स्मार्ट नावाने नवीन योजना राबवण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा दिनांक 6 ऑक्टोबर रोजीचा शासन निर्णय अर्थातच GR तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती पाहू शकता. आणि या GRमुळे तुम्हाला केवळ 2500 रुपयांमध्ये या ठिकाणी काय मिळणार आहे तर सोलर मिळणार आहे. आणि या योजनेचा अर्ज कसा करायचा, पात्रता काय असणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला आणि तुम्ही फेसबुक पेजवर पाहत असल्यास पेजला फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून या सर्व माहिती आणि अपडेट तुम्हाला योग्य पद्धतीने मिळतील. तर मित्रांनो, हा GR काय सांगतो ते पाहूया. तर बघा, या GRमध्ये काय सांगितलंय, राज्यातील वाढते औद्योगिकरण व शहरीकरणामुळे पारंपरिक विजेची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. या विजेची निर्मिती प्रामुख्याने कोळसा, पेट्रोलजन्य पदार्थ, नैसर्गिक वायू या ऊर्जा संसाधनांपासून होत आहे. सदर ऊर्जेची संसाधने मर्यादित स्वरूपात असून भविष्यात संपुष्टात येणारी आहेत. अशा ऊर्जा स्रोतांचा बेसुमार वापर केल्याने हवेच्या प्रदूषणात मोठी भर पडत आहे. यामुळे वैश्विक तापमान वाढ आणि पर्यावरण बदलाचा अनिष्ट परिणाम सर्वांना सोसावा लागत आहे. थोडक्यात काय सांगितलं बघा की सध्या आपण पाहतोय की विजेचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढला आहे, परंतु जी संसाधने आहेत ज्यांच्या माध्यमातून वीज तयार केली जाते यांचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणावर कमी होत आहे, ते संपणारे आहे. आणि त्यावरच तोडगा म्हणून सरकारने काय केलं की सरकारने दारिद्र्य रेषेखालील किंवा जे मध्यमवर्गीय आहेत आणि ज्यांच्या कुटुंबाचे उत्पन्न कमी आहे, आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल आहेत, अशा घटकांसाठी वीज बिल वेळेवर भरणे अवघड असते आणि त्याच्यामुळे त्यांच्यासाठी सरकारद्वारे ही सौर पॅनल योजना किंवा स्मार्ट योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता याचा शासन निर्णय काय आहे ते आपण पाहूया. तर बघा, यामध्ये स्पष्टपणे काय लिहिलं आहे की आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प आस्थापित करण्यास प्रोत्साहित करून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनविणे, तसेच सौर ऊर्जेद्वारे निर्मित ऊर्जेच्या घरगुती वापरानंतर शिल्लक असलेल्या विजेच्या विक्रीमधून त्यांना त्या क्षमतेमध्ये वाढ करण्यासाठी ही योजना राबवली जात आहे. आणि या योजनेचे नाव देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे, स्वयंपूर्ण महाराष्ट्रीय आवासीय रूफटॉप, अर्थातच याला काय म्हटलं आहे की सोलार योजनेस मान्यता देण्यात आलेली आहे. आता या योजनेअंतर्गत काय केलं आहे बघा, तर या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील सुमारे किती लोकांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे ते देखील आपण यामध्ये पाहूया. तर बघा, यामध्ये स्पष्टपणे लिहिलं आहे की 1,54,622 घरगुती वीज ग्राहक तसेच ज्यांचा वीज वापर 100 युनिटपेक्षा कमी आहे असे सुमारे 3,45,378 आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहक असे एकूण 5 लाख घरगुती ग्राहकांना छतातील सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी केंद्र शासनाद्वारे घोषित अनुदानाव्यतिरिक्त अधिकत्व अनुदान राज्य शासनातर्फे देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि याच्यामुळे या योजनेसाठी 325 कोटी रुपये या ठिकाणी सरकारने तरतूद देखील केलेली आहे. योजनेचे उद्दिष्ट काय असणार आहे? तर दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनविणे, तसेच दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करून देणे, छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे, असे जे आहे ती सर्व माहिती दिलेली आहे. त्यानंतर बघा, आता लाभार्थ्यांचा वीज ग्राहक गटनिहाय हिस्सा व लागणारा निधी, याचा या ठिकाणी हिस्सा किती असणार आहे आणि निधी किती लागणार याबाबतची माहिती आहे. तर बघा, या ठिकाणी स्पष्टपणे काय लिहिलं आहे, तर 100 युनिटपेक्षा कमी वापर असणारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्राहक आणि यासाठी बघा सर्वसाधारण गटामध्ये राज्य शासनाचा हिस्सा किती असणार आहे? तर बघा, दारिद्र्य रेषेखालील असल्यास 35% हिस्सा या ठिकाणी राज्य शासन भरणार आहे. सर्वसाधारण असल्यास, ओपन असल्यास 20% भरणार आहे. अनुसूचित जाती असल्यास 30% भरणार आहे आणि अनुसूचित जमाती असल्यास देखील 30% या ठिकाणी जो निधी असणार आहे तो कोण भरणार आहे? तर तो निधी भरणार आहे राज्य शासन या घटकानुसार किंवा या प्रवर्गानुसार. त्याच्यानंतर या ठिकाणी खाली बघा काय आहे, तर खाली या ठिकाणी आता पैसे किती तुम्ही भरणार ते बघा. तर दारिद्र्य रेषेखालील ग्राहक असल्यास तुम्हाला या ठिकाणी किती रुपये भरायचे आहेत? तर बघा, 2500 रुपये फक्त तुम्हाला भरावे लागणार आहेत. 2500 रुपये तुम्ही भरणार. त्याच्यानंतर राज्य शासन 17,500 भरणार, केंद्र शासन 30,000 भरणार आणि तुम्हाला सोलर मिळणार. त्याच्यानंतर 2 नंबरला कोण आहे? सर्वसाधारण तुम्ही असल्यास तुम्हाला 10,000 रुपये भरायचे आहेत. इतर 10,000 रुपये राज्य सरकार आणि केंद्र शासन 30,000 रुपये भरणार. अनुसूचित जाती असल्यास तुम्हाला फक्त 5,000 भरायचे आहेत, बाकीचे पैसे सरकार भरणार आहे. त्याच्यानंतर अनुसूचित जमाती असल्यास देखील तुम्हाला फक्त 5,000 भरायचे आहेत, बाकीचे सर्व पैसे या ठिकाणी राज्य आणि केंद्र सरकार भरणार आहे आणि या योजनेसाठी अंमलबजावणी यंत्रणा म्हणून काम करणार आहे. आता निकष कोणते कोणते असणार आहेत? तर ग्राहकाकडे वैध वीज, तुमच्याकडे वीज मीटर असणे आवश्यक आहे. ग्राहकाच्या कुटुंबाने छतावरील सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी इतर कोणत्याही अनुदान योजनेचा लाभ घेतलेला नसावा. इच्छुक ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी असणे आवश्यक आहे आणि वीज ग्राहक थकबाकी मुक्त असणे देखील आवश्यक असणार आहे. त्याच्यामुळे हे योजनेचा कालावधी मार्च 2027पर्यंत असणार आहे. लवकरात लवकर तुम्ही या योजनेअंतर्गत तुमचे अर्ज करू शकता. अर्ज करण्याची प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे आणि अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आपल्या चॅनलवर आणि आपल्या पेजवर त्या संदर्भातील सविस्तर माहिती आणि अपडेट आपण देणार आहेत. त्यामुळेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, पेजला फॉलो करायला आणि तुमचे प्रश्न कमेंटमध्ये विचारायला विसरू नका.